तुमच्या जवळची किंवा तुमच्या आजूबाजूला जेवढी वृद्ध लोक आहेत ती म्हणजे जुनी पिढी आणि ती म्हणजे शेवटची पिढी आणि यापुढे अशी पिढी होणे शक्य नाही. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हा व्हिडिओ नक्की काय आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजकालची पिढी कोणाचाही विचार करत नाही, परंतु यापूर्वीची पिढी जर तुम्ही पाहिली तर अगदी जीवाला जीव देणारी पिढी होती. खरोखरच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या व्हिडिओला असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे की वयाच्या शेवटच्या काही वर्षात जेव्हा मित्र आजारी पडला हे कळालं त्याला आणि भेटायला येणारे मित्र आणि ही पिढी पुन्हा होणे नाही. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वयस्कर तीन मित्र दिसत आहेत. एक मित्र आजारी पडलेला दिसत आहे. मित्राला हसवण्यासाठी त्याची गोड मस्करी पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. एवढंच काय तर तिथे कामावर असलेल्या नर्सला त्यांचा व्हिडिओ बनवण्यास सांगितले आणि ते दोन मित्र नाचू लागले. मित्रासाठी चक्क ते हॉस्पिटलमध्येच नाचू लागले. आजूबाजूची सर्व लोक त्यांच्याकडे बघू लागले. या घट्ट मैत्रीला तुमच्याकडे शब्द आहेत का? आणि अशी घट्ट मैत्री आणि नाते आजची पिढी टिकू शकेल का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होईल. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.